लातूरमध्ये वंचित बहुजन आघाडीचे 2 दिवसीय कार्यकर्ता प्रशिक्षण शिबिर, बाळासाहेब आंबेडकर करणार मार्गदर्शन. अमरावतीतील तिवसामध्ये महाबोधी महाविहार मुक्ती अभियानाचा समारोप, मोठ्या संख्येने जनतेचा पाठिंबा. शिक्षण सेवकांना न्याय कधी? आर्थिक सुरक्षिततेसाठी शिक्षण सेवक योजना रद्द करा, वंचित बहुजन आघाडीचे मुख्यमंत्र्यांना पत्र. Vanchit Bahujan Aaghadi परभणी जिल्हा उत्तर-दक्षिण आढावा बैठक संपन्न. वाशीममधील धानोरा येथे बौद्ध बांधवाला जातीवाचक शिवीगाळ व मारहाण, वंचितच्या आक्रमक भूमिकेनंतर आरोपींवर अॅट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल. सलग दुसऱ्यांदा मुंबईत बॉम्बस्फोट करण्याची धमकी, नायर रुग्णालयाला अज्ञाताकडून आला ईमेल. पुण्यात गँगवॉरमधून आयुष कोमकरचा खून, आंदेकर टोळीचा म्होरक्या बंडू आंदेकरसह 11 जणांवर गुन्हा दाखल. पाकिस्तानात क्रिकेट सामन्यादरम्यानच्या मैदानात बॉम्बस्फोट, एकाचा मृत्यू, अनेक जखमी. चित्रकूट पर्वतावर पूजेसाठी जमलेल्या 50 जणांवर अचानक वीज कोसळली, ओडिशात धक्कादायक घटना. डोंबिवली कल्याण येथे मोठी दुर्घटना, स्टेअरिंग रॉड तुटल्याने एसटी बस आदळली झाडावर, सुदैवाने मोठा अनर्थ टळला.
आपला चहा सांची चहा. संपर्क 9130061066.
9923191916.